महाराष्ट्राच्या राजकारणात साहेब अनेक आहेत, दादा मात्र एकच होता, अजित दादा. ज्याची दादागिरी हवी हवीशी वाटावी असा हा दादा होता. काल हा दादा अनपेक्षितपणे कायमचा not reachable झाला आणि त्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे काय होणार अशी चर्चा सुरू झाली. तर राज की बातमध्ये आपण आज याच विषयावर बोलणार आहोत. तर मित्र हो, नमस्कार. मी राजेंद्र शहापूरकर आणि आपण पाहतात Adhunik Kesari. राजकारण हे बुद्धिबळासारखं असते. बुद्धिबळामध्ये वजीर, घोडा, हत्ती, उंट आधी सगळी जरी फौज असली पण पटावर जर राजा नसला तर खेळ थांबतो. राजा एकच घर चालतो, तरीही राजाला चेक मिळाला तर खेळ पूर्ण होतो. म्हणूनच अगदी वजिराचा सुद्धा बळी देऊन राजा वाचवला जातो. या खेळाचा नियमच आहे हा. राजकारण असो किंवा बुद्धिबळ, राजाचे महत्व अनन्यसाधारण असते, कारण त्याच्या हातात सत्ता केंद्र असते. सेनापती, वजीर हे तयार करता येतात हो, राजाचे तसे नसते, तो घडवावा लागतो. त्या अर्थाने अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचा जर विचार केला तर गोंधळ उडतो. म्हणजे अजितदादांच्या अचानक जाण्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतृत्व कोण करणार आणि पक्षाचे भवितव्य काय होणार अशी चर्चा करताना घराणेशाहीच्या राजकारणाच्या मर्यादा अतिशय ठळकपणे दिसून येतात. म्हणजे राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन महत्वाच्या हे दोन महत्वाचे प्रादेशिक पक्ष आहेत. राष्ट्रवादीचे सूत्र पवार आणि शिवसेनेचे सूत्र ठाकरे कुटुंबाकडे आहे. म्हणजे आता याच्या या घराणेशाहीच्या पक्षामध्ये एक दोष असा असतो की त्यांच्यानंतरचं जे नेतृत्व आहे ते त्यांच्याच वंशातलं असतं किंवा त्यांच्याच कुटुंबातलं असतं, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतात. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेसची जेव्हा स्थापना झाली तेव्हा शरद पवार यांच्या खालोखाल अजितदादा यांच्याच चलती होती, यांचंच नेतृत्व चालायचं. आता कालांतराने शरद पवार यांच्या राजकीय उत्तर उत्तराधिकाऱ्याची जेव्हा चर्चा सुरू झाली पक्षात तेव्हा सुप्रिया सुळेंचं नाव आलं आणि अजितदादा अस्वस्थ अस्वस्थ झाले. मग त्यातून अजितदादांनी भाजपच्या सत्तेत सहभागी होण्याचा एक प्रस्ताव पक्षाकडे मांडला आणि तो अपेक्षेप्रमाणे शरद पवारांनी तो फेटाळून लावला. मग त्याचीच परिणिती म्हणून अजितदादांनी काकांच्या विरोधात बंड केले आणि तेवीसच्या दोन हजार तेवीसच्या जून महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. म्हणजे हा अजितदादा गट म्हणा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा हा पक्षाची त्यांनी स्थापना केली. आता त्यावेळी तसं दिसायला फ्रंट फुटवर दिसत होते प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे हे जरी दिसत असले तरी पडद्यामागून अजितदादांचे पुत्र पार्थ पवार हे सूत्र हलवीत होते असं सांगतात. दोन हजार चोवीसची लोकसभा जेव्हा लागली तेव्हा अजितदादांनी स्वतःच्या पत्नीला जिद्दीने उभं केलं, म्हणजे सुनेत्रा ताईंना त्यांनी जिद्दीला दादांनी जिद्दीने उभं केलं.
आणि आपली बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बारामतीमधून रिंगणात उतरवले. खरं तर त्यावेळी त्यांचे जे हितचिंतक होते भाजपमधले, त्यांनी दोन पत्नीला उभे करू नका असा सल्ला दिला होता म्हणतात, पण तो दादांनी काही ऐकला नाही आणि त्याच्यानंतर त्याची परिणती झाली की दादा सुनेत्राताईंचा पराभव झाला. आता या पराभवानंतर पुन्हा जिद्दीला जाऊन त्यांनी लगेच जी राज्यसभेची एक सीट निघा खाली झाली होती तर त्याच्यावर त्यांनी सुनेत्राताईंना वर्णी लावण्यात आली आणि सुनेत्राताई खासदार झाले. आता सुनेत्राताई खासदार आणि पार्थ याच्याकडे पक्षाची सूत्र असं हे सगळं दिसत होतं. म्हणजे असं म्हणतात की दोन हजार चोवीस मध्ये जे विधानसभा निवडणुकी झाले तर या या निवडणुकीचं सर्व नियोजन पार्थ पवार यांनीच केले होते. शरद पवारांनी शरद शरद पवारांच्या घराणेशाहीला चेकमेट करताना अजितदादांनी आपल्या घराणेशाहीची मुहूर्तमेढ रोवली असे यावरून दिसते. मध्यंतरी पण मध्यंतरी काय झालं, पार्थ पवार त्या भूखंड प्रकरणात अडकला, त्यामुळे अजितदादांना जाहीरपणे त्यांना पक्षामध्ये पद देता आले नाही. आणि आता काय झालं की त्याचा पार्थ पवारांचा पक्षामध्ये राज्याभिषेक होण्यापूर्वीच दादांची एक्झिट झाली. मग त्यामुळे हा जो गोंधळ दिसतो पक्षाच्या भवितव्याविषयीचा, तर हा तो त्यामुळे निर्माण झालेला आहे. आता सध्या म्हणजे म्हणजे राष्ट्रवादीच्या बाबतीत ह्या पक्षाचा काय करायचं किंवा काय नाही, हे भाजपची भूमिका अतिशय महत्वाची झाली आहे. म्हणजे आता सध्या तरी सुनेत्राताई पवार यांच्याकडे पक्षाचे सूत्र देण्यात येतील, त्यांना हंगामी अध्यक्षही करण्यात येईल. पण आता त्या कसं काय कसं काय नेतृत्व देतात राष्ट्रवादी पक्षाला, ते कसं नेतृत्व देतात, कार्यकर्त्यांमध्ये स्वतःचं स्थान कसं निर्माण करतात हे पाहावं लागेल. पण त्यांच्याविषयी त्यांच्या नेतृत्वाबद्दल आज तरी शंकाच व्यक्त करण्यात येत आहे. आता अजितदादाबरोबर सत्तेच्या जवळ गेलेली ही जी मंत्रिमंडळातील नेते मंडळी आहे तर ती शरद पवार यांच्याकडे जातील का, तर असे असं काही अजिबात खात्री नाही, अजिबात असं वाटत नाही. आता शरद पवारच जर भाजप बरोबर सत्तेत आले तर मात्र थोडंफार हे बदलू शकतं, परंतु तरीही सुप्रियाताई सुळे यांचं नेतृत्व मात्र दादांची माणसं स्वीकारणं केवळ अशक्य आहे असं वाटतं. आता या अशा परिस्थितीमध्ये सत्तेची सारी गणितं भाजपच्या बाजूने झाली आहेत. म्हणजे पार्थ पवारांना भाजपने सत्तेचं पावर दिलं तर गणित बदलून जातील. म्हणजे त्यांना जे आता दोन हजार एकोणतीस ला अजून तीन चार वर्ष आहेत, चार वर्ष, तर या चार वर्षामध्ये म्हणजे पुढची विधानसभा येईपर्यंत पार्थ पवार काय कामाचे आहेत, काय ज्यांना कामाचे आहेत असं वाटलं भाजपला तरच भाजप त्यांना त्यांचा विचार करील, हे स्पष्टच आहे.
आता पार्थ पवार यांनी अजितदादा यांचे नाव सार्थ करून दाखवले आणि राष्ट्रवादीचा दबदबा थोडाफार पश्चिम महाराष्ट्रात का होईना पण थोडाफार टिकवून ठेवू शकले तर वेगळं चित्र, तर मग निश्चित वेगळं चित्र दिसू शकेल. पण पार्थ पवार अजून पूर्णपणे राजकारणाच्या आखाड्यात उतरलेले नाही. वडिलांच्या माघारी हे जे सगळा विरोध वगैरे असतो त्या विरोधाला तोंड देत त्यांना त्यांचे नेतृत्व गुण सिद्ध करावे लागतील. सत्तेमध्ये जे भाजप बसलेलं आहे त्याच्याबरोबरच्या सत्तेचे समीकरण सांभाळावं लागेल. आता पवार घराण्याला पवार घराण्याने एक असं केलं की कायम सत्तेभोवती ते फिरत राहिले, म्हणजे पक्षाला सत्तेभोवती फिरत ठेवलं, ज्याची सत्ता त्याच्याकडे जायचं असं त्यांचं धोरण होतं. त्यामुळे सत्तेपासून दूर होण्याची जर वेळ आलीच तर किती नेते पार्थ पवारांबरोबर राहतील याची गॅरंटी काही कोणी देऊ शकणार नाही. म्हणजे विश्लेषण करताना या कटू सत्याकडे डोळेझाक आपल्याला करता येणार नाही. तर मंडळी, तूर्त इतकेच. माझे हे विश्लेषण कसे वाटले जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, म्हणजे भेटतच राहावं लागलो. तर धन्यवाद.